सर, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर होता, नक्की विषय काय होता थोडक्यात?
विषय काय नाही, रोजगार हमी योजनेच्या खात्याची माझी पहिलीच मीटिंग आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही काल कळवलं, आमचे आमदार मंत्री सगळ्यांनाच आम्ही कळवलं, आमच्या पदाधिकाऱ्यांना. आणि मग साहेबांनी सगळ्या आमच्या डिपार्टमेंटली सर्व अधिकारी कृषीसहित आज बोलून थोडंसं आम्ही त्याचा आढावा घेतला की नेमकं आमचं कामकाज कसं चाललेलं आहे, काय आहे. <clears throat> जर मागचं कामकाज जर व्यवस्थित आहे तर पुढं अजून काय आपल्याला करावं लागतं आहे, त्यामध्ये काय सुधारणा कराव्या लागतात का, त्यामध्ये कामामध्ये काय वाढ करावी लागते का. कारण वैयक्तिक लाभाच्या काही बऱ्याचशा योजना आहेत, सार्वजनिक कामाच्या आहेत, अशा अनेक काही कामांचा थोडासा गोषवारा घेतला आम्ही. त्यामध्ये रोजगार हमी योजनेची कामं असतील, फळबाग लागवडचे असतील, खारल्यांचे असतील, अशा सगळ्याचा आम्ही आज आढावा घेतलेला
कोकण म्हटलं का ह्या तिन्ही ज्या तुमच्या डिपार्टमेंट आहेत ते महत्त्वाचे ठरत आहेत. त्या संदर्भात काय ठोस निर्णय झाला आहे का?
आहे. <clears throat> ठोस निर्णय म्हणजे असा आहे की जी आम्ही कामं ह्या लोकांना, अधिकाऱ्या लोकांना सांगतो की ते आमच्या गोरगरीब कुटुंबापर्यंत, शेतकरी कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचावीत, की जे काही मजूर आहेत की त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा त्यासाठी, आणि वैयक्तिक लाभाचे शेतकऱ्यांसाठी की जेणेकरून त्यांच्या काही खाजगी विहिरी असतील, गुरांचे गोठे असतील, बकरी शेड असेल, कुक्कुटपालन शेड असेल, त्यानंतर फुलझाडं असतील, अशा ज्या काही योजना आहेत, मत्स्य तलाव आहे, शेत तलाव आहे, अशा अनेक काही छोट्या मोठ्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ त्या शेतकऱ्याला होऊ शकतो. आणि आमचं उद्दिष्ट आहे की आमच्या कोकणातली जी काय पूर्वी मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमची चाकरमानी मंडळी गेली, ह्या पुढे ती जाऊ नयेत असं आमचं त्याच्यामध्ये थोडंसं म्हणणं होतं की इथेच आपल्याच शेतामध्ये, आपल्याच तालुक्यात, जिल्ह्यात राहून त्यांना हा रोजगार उपलब्ध करून त्यांनी इथं स्वच्छ सुंदर हवा पाण्यामध्ये इथं राहावं असं आमचं म्हणणं आहे.
खारभूमीचं क्षेत्र आहे ते मोठ्या प्रमाणात खारभूमी म्हणून झालं, ते पुन्हा शेतीखाली येण्यासाठी अशी काय
ते आता मगाशी आमचे आमदार साहेब केसर साहेबांनी त्याची सूचना मांडलेली आहे, तेव्हा आम्ही विचाराधीन आहोत. कारण पूर्वी बऱ्याचशा वेळेला शेतामध्ये पाणी जाऊन काही ठिकाणी मँग्रोव्हची झाडं उगवलीत, काही पाणी गेलं तर ते परत निघणं कठीण होतं. अशा प्रकारे वेगवेगळ्या काही स्वतःच्या ज्या काय प्रायव्हेट खारभूमीच्या जमिनी आहेत गव्हर्नमेंटच्या, त्याला आम्हाला नेमकं कसं आणखी सुधारणा करता येईल आणि त्या शेती जी आत्ता आहे ती तरी आता परत त्या पाण्याखाली जाणार नाही, ह्यासाठी आम्हाला काय करता येईल आणि खारफुटी वाढू नये. जी काय मँग्रोव्हची झाडं असतात ती आपोआप उगवतात, अशा बिया पडून फुलं पडून ती होऊ नये. आणि त्याच्यामध्ये एक केसरकर साहेबांनी एक नवीन एक कल्पना मांडलेली आहे, जर ती उगवलेली आहे तिथं तर त्याच्यामध्ये जर खेकडा शेती काय ती जर त्याचं जर बीज त्याच्यामध्ये टाकलं आणि त्याचं जर व्यवस्था केली तर तो एक मोठा प्रयोग होऊ शकतो आणि त्याचं उत्पन्न शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्याला मिळू शकतं. तर त्यावरती आम्ही थोडासा विचार देणार आहोत की त्याच्यावरती काय खर्च अपेक्षित आहे, त्याचा काय उपयोग आहे, किती फायदा होऊ शकतो किंवा काय. तर त्यांचं म्हणणं आहे शेतीमध्ये जे उत्पन्न व्हायचं त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न त्या खेकडा शेतीमध्ये होऊ शकतं.
सर, जर आपण म्हटलं की मागील काही दिवसांपासून याचा सर्वे चालू आहे किंवा म्हणजे कृषी विभागामार्फत सर्वे चालू आहे, मात्र मागील 15 दिवसापासून आपले कृषी विभागाचे जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, हे संपावर आहेत. मागे 2 दिवसापूर्वी ठाण्यामध्ये तिथचा संप झाला. मात्र हे जर संपात असतील, संप कालावधीत असतील, त्यांच्याकडे कुठल्या त्यांच्या काही मागण्या असतील त्या अद्यापही प्रलंबित आहेत. मात्र सर्वसामान्यांकडे कसं बघणार आपण?
नाही, म्हणणं तुमचं बरोबर आहे, त्यांच्या मागण्या आहेत त्या त्यांच्या मागण्या त्यांच्या परीने आहेत. सरकार त्याचा विचाराधीन आहे की काही ज्या काय बाबी आहेत त्या सरकारला परवडणाऱ्या असतील त्या करतील. सरकारला ज्यावेळेला काही गोष्टी परवडत नाहीत त्यावेळेला थोडीशी अशी तानातानी होते, पण त्याच्यावरती काही ना काहीतरी मार्ग काढून आम्ही लवकरात लवकर ते संपवतो.
नाही, पण हे किती दिवस चालायचं? कारण मागील जर ज्यावेळी पावसाचं प्रमाण वाढतं किंवा ज्यावेळी अनपेक्षित घटना म्हणजे ज्यावेळी सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल किंवा कोकण किनारपट्टीच्या बाबतीत ज्यावेळी घडतं त्यावेळी अशाच पद्धतीचं उत्तर दिलं जातं आणि फक्त विषय डायव्हर्ट केला जातो. मात्र कुठेतरी इथला जो मच्छीमार असेल किंवा शेतकरी असेल याला कुठेतरी अपेक्षित राहावं लागतं, असं कारण का?
ठीक आहे, आता काही गोष्टी ज्या आहेत ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु प्रत्येकाच्या मागण्या ह्या वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारे चाललेल्या आहेत, त्याच्यावरती सरकार पण विचार देईल आणि सरकार हा नेहमी शेतकरी, कष्टकरी आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाजूनेच आहे. तुम्ही आता पाहिले ना, 7-7 वे वेतन आयोग दिले, 8वा वेतन आयोगाचा आता विचाराधीन आहोत. ह्या सगळ्या अधिकारी वर्गात आमचा कुठलाही नाखुश नाही, परंतु हे <clears throat> मधले काही लोक आहेत यांच्यासाठी आमचं गव्हर्नमेंट विचाराधीन होऊन त्यांना योग्य न्याय दिला.
मात्र हे गोष्टी ज्या आहेत त्या पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा वरच्या पट्ट्याच्या बाबतीत ह्या नक्कीच निर्णयात्मक असतात. मात्र कोकणाच्या बाबतीत बघितलं, आंबा असेल, काजू असेल किंवा इथल्या कुठल्याही मच्छीमार असतील यांच्या बाबतीत कधीच सकारात्मक भूमिका सरकारच्या बाबतीत दिसलेली पाहायला मिळत नाही. सर,
त्याचा पण विचार करू. आता आम्ही आहोत ना सगळे बरोबर, होईल.
वारंवार हीच उत्तरं मिळतात.
हो, हाय मधनं लक्षात आलं काय झालं, तिकडं आंबा काजू पिकत नाही ना म्हणून.
साहेब, उद्धव ठाकरे सेना आणि मनसे एकत्र येण्याबाबत एक दिलाने एकत्र येतील असं वक्तव्य संजय राऊत केलं.
त्यात अडचणीचा काय भाग आहे, दोघे भाव आहेत, आज ना उद्या कधी ना कधीतरी येणार होते, जर आता येत असतील तर आम्हाला काय अडचण नाही. आम्ही आमची युती ही हिंदुत्वावरती शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन Eknath Shinde साहेब जे आम्हाला सगळ्यांना घेऊन चाललेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी हे आमची हिंदुत्वावरती आलेली एकत्र युती आहे. आणि बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार होते की भले काही झालं तरी हिंदुत्व सुटता कामा नये, त्या धर्तीवरती आम्ही चाललेलो आहोत. त्यांचे आता काय विचार असतील दोघा भावांचे ते आज तरी कोण नाही सांगत, तरी राजकारणात आणि खेळामध्ये कधी काय होईल हे तुम्ही आम्ही कोण सांगू शकत नाही, लक्षात.
साहेब, मुख्यमंत्र्यांनी.